आहे, महानगरपालिका आहे, इतर काही एजन्सी सगळ्या ज्या आहेत, आजपर्यंत सगळ्यांशी मिळून एकही बैठक झाली नाही.
आम्ही बैठकीकरता आग्रह करतो त्यांना.
म्हणजे होतच नाही. हे अनेकदा मी सांगून झालं.
कोणी एकत्र यायला तयार होत नाही, एकत्र कोणी यायला तयार होत नाही.
आणि हीच परिस्थिती पुण्याची आहे, कळलं का? आणि पुणे वेडं वाकडं.
अगदी अगदी
आता पुणे हे साधारणपणे 6-7 शहरांमध्ये आहे.
बरोबर.
कळलं का? एक पुणे राहिलेलंच नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे सगळे तुम्हाला माहिती आहे, हे सगळे बिल्डर आणि सगळे राजकारणी यांचं नेक्सस सगळ्या याच्यातनं काय झाले पुण्यात.
सगळ्यांच्या मेषपायी ना सर्वसामान्य जीवन एवढं विस्कळीत झालं, एवढं विस्कळीत झालंय ना.
आज आमच्याकडच्या प्रत्येक जणांचे म्हणजे जे राहणार आहेत 35 गाड्या फोर व्हीलर्स पूर्णपणे पाण्यात होत्या.
एका बिल्डिंगमध्ये
काहीही कारण नसताना, म्हणजे 80,000 क्युसेस पाणी सोडल्यानंतर सुद्धा 2 वर्षापूर्वी कुठेही आत पाणी आलं नव्हतं.
पाणी नव्हतं आलं.
पण पहिल्यांदा असं घडलं की 55,000 क्युसेसला पाणी आत आलं आणि 20 मिनिटांमध्ये गाड्या पूर्ण आत बुडल्या. म्हणजे ज्यांनी ज्यांनी बाहेर काढायचा प्रयत्न केला.
म्हणजे राजसाहेब 15 मिनिटामध्ये एवढं पाणी होतं ते माझ्या घुटण्यापर्यंत पाणी आलं.
गळ्यापर्यंत आलं.
20 मिनिटात.
म्हणजे शक्यच नव्हतं, शक्यच नव्हतं अशी परिस्थिती झाली होती.
म्हणजे
आणि ते सकाळी 7
समजा इलेक्ट्रिकचा करंट सुटला असता, जीवितहानी झाली असती आमची सोसायटीमध्ये.
इतकं मुश्किल झाला हा प्रकार सगळा.
काय तुम्ही जे आता पाहिलेत ना, ते काही वर्षांपूर्वी आम्ही मुंबईत पाहिले.
नाही नाही, बरोबर आहे ना.
नाही नाही आहे नक्कीच.
हे बघा, शेवटी
कळलं का?
तुम्ही 26 जुलैला बघितलं तर आम्ही 25 जुलैला बघितलं.
तुमच्याकडे 25 जुलैला पाहिलं, आम्ही 26 जुलैला पाहिलं.
26 जुलैला एक दिवस फरक.
साहेब, मी 26ला पण बघितलं, मी काल पण बघितलं.
पण शेवटी आम्ही काय म्हणणार, आमच्या हक्काचा माणूस कोण आहे?
मी त्या दिवशी मुंबईत होतो.
आम्ही आमच्या हक्काच्या माणसाला पैसे कारणे मांडणार.
त्यातून काही सुधारणा झाली नाही.
नाही, मी या सगळ्या लोकांशी बोलतो.
त्यातून काय अनुभव आपण शिकलो काही नाही.
हे बघा, हा संपूर्णपणे सरकारी हलगर्जीपणा आहे,
हो,
अगदी
याच्यामध्ये
ते तर आहे.
नक्की.
काही दुमत नाही.
बरोबर आहे.
कारण या सगळ्या याच्यामध्ये जगभर कधीही अशा प्रकारचं पाणी सोडतात ना, तिथल्या नागरिकांना पहिल्यांदा कळवलं जातं.
बरोबर आहे.
तिथे
आम्हाला कोणी सांगितलंच नाही.
काहीच नाही कळवलं.
अलार्म सिस्टीम असते.
हो.
कळलं का?
आम्हाला सांगितलंच नाही कोणी.
नंतर रोज येते सर, त्यानंतर रोज गाडी येते. आज पाणी येणार आहे, तुमच्या गाड्या बाहेर लावा.
आता येते रात्री 12 वाजता सांगायला की पाणी सोडणार आहेत.
रोज एक दिवसाआड असं आलं.
ते नुकसान झाल्यावर आता सांगायला सुरुवात केली आहे त्यांनी.
म्हणजे सोमवारपासून.
मला जरा आमच्या लोकांशी बोलू दे आणि मी जाऊन मुंबईला गेल्यानंतर बाकीच्या लोकांशी
हा, प्लीज प्लीज प्लीज, आमची तुम्हाला
अगदी अगदी आवर्जून.
आमच्या निवेदनात सर,
कळकळीची विनंती आहे,
आणि
आमच्या निवेदनात आम्ही
कळकळीची विनंती.
आमची एक विनंती आहे, हे जे सगळं नुकसान झालंय, आम्ही कंटिन्यू टॅक्स भरतो, सगळे होतो, आम्हाला कमीत कमी 5 वर्ष तरी यांनी पुढे माफी द्यावी.
दिलेले आहेत.
प्रॉपर्टी टॅक्स म्हणा, पाणीपट्टी म्हणा, एवढे रस्ते लिहिलेलं आहे आम्ही सगळं.
लिहिलंय, आम्ही सगळे बिफोर ड्यू टाइम करणार आहे. मध्यमवर्गीयच माणूस जातोय सर ह्याच्यात.
3 वाजता पाणी सोडला नाही, पाणी सोडलं नाही, काही नाही. आणि असं म्हणतो ना की आफ्टर इफेक्ट नंतर सगळे भांडे वाजत बसायचे, करायचं काहीच नाही. आणि नंतर सांगता नाही आलं कोविड इन्फॉर्मेशन झालं, व्हेरी मायन्यूट असं 1% ठिकाणी. सो नॉर्मल माणसं.
मी बोल.
Thank you, thank you very much.
Thank you, thank you.
Please please sir.
सर्वांना.